आर सी पटेल माध्यमिक विद्यालय भामपूर इथं पालक शिक्षक संघ सभा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची माहिती देण्यासाठी पालक शिक्षक संघ सभेचं आयोजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही पी दीक्षित कार्यक्रमाचे अध्यक्ष व गावातील मान्यवरांनी प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रास्ताविक व सूत्रसंचालन ए ए चौधरी यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बी पी दीक्षित सरांनी वर्षभरातील कार्यक्रमाचा आढावा व पालकांची भूमिका याबद्दल पालक सभेत आपले विचार मांडले. सभेला मोठ्या संख्येने एकूण पालकांनी सहभाग घेतला. पालकांनी आपल्या समस्या सांगितल्या व त्या समस्यांवर चर्चा करण्यात आली. विद्यालयातील B G Pinjari, V D Patil, U R Sonar, M V Pawara, G K Raud सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून मेहनत घेतली.